अधुरं स्वप्न. सावळीच्या कुशीत विसावलेलं, हिरव्यागार माळरानांनी वेढलेलं रत्नापूर गाव. लाल मातीच्या रस्त्यांवरून पायातल्या चपला झिजवत चालणाऱ्या माणसांची गर्दी. गावच्या चौकात कधी बैलगाड्यांचा गजबजाट, तर कधी रामदास शेटच्या चहाच्या टपरीवर चाललेल्या गप्पा. याच गावात राहत होता शशांक, एक मध्यमवर्गीय घरातला साधा, सरळ पण मनाने मोठा मुलगा. वडील गावचे पटवर्धन, म्हणजे सरकारी कारभारात मदत करणारे. शशांक लहानपणापासून हुशार, पण मनाने खूप संवेदनशील होता. शाळेपासून त्याचा अभ्यासात मोठा गोडवा होता. गावातलं वातावरण नेहमीसारखंच होतं, पण त्या वर्षी श्रावणात मात्र काहीतरी वेगळं घडलं. त्या वर्षी गावात एक नवीन चेहरा दिसायला लागला, वैष्णवी. वैष्णवी म्हणजे काळ्याभोर डोळ्यांची, चपळ आणि निखळ हास्याने सर्वांना मोहित करणारी मुलगी. ती शशांकच्या मामाच्या घरची होती, पण लहानपणापासून शहरात राहिल्यामुळे गावाशी फारसा संबंध नव्हता. त्या वर्षी तिने आपल्या आजीकडे संपूर्ण उन्हाळा घालवायचं ठरवलं. शशांक आणि वैष्णवीची पहिली भेट अगदी अनोख्या रीतीने झाली. तो नेहमीच्या सवयीने गावाबाहेरच्या तलावाकडे गेला होता. तिथे शांत बसून झाडांच्या सावलीत विचार करायला त्याला आवडायचं. पण त्या दिवशी तलावाच्या काठावर कुणीतरी नवीन होतं. वैष्णवी. तिने निळा पडदा ओढलेला होता आणि पाण्यात छोटेसे खडे टाकत काहीतरी गुणगुणत होती. शशांकने गोंधळून विचारलं, तू कोण आहेस? ती हसली, वैष्णवी, तुझ्या मामाच्या घरची. त्या दिवशी दोघांचं बोलणं फारसं झालं नाही, पण शशांकला तिच्या डोळ्यांत काहीतरी वेगळं दिसलं, एक प्रकारचा उत्साह, एक अनोखा निखळपणा. गावातल्या गल्ल्यांमध्ये हळूहळू चर्चा सुरू झाली, शशांक आणि वैष्णवीच्या मैत्रीची. दोघंही एकमेकांसोबत जास्त वेळ घालवायला लागले होते. कधी तलावाच्या काठावर, कधी माळरानावर, कधी शेताच्या बांधावरून चालत. वैष्णवी शहरात वाढली असली तरी तिला गावाचं जीवन खूप आवडू लागलं. बैलगाडीतून प्रवास करणं, पारावर बसून चहा पिणं, श्रावणातल्या सणासुदीचा आनंद घेणं, हे सगळं ती शशांकसोबत अनुभवत होती. त्या दिवसामध्ये नकळतच एक वेगळी भावना दोघांच्या मनात निर्माण झाली. एकदा संध्याकाळी दोघं तलावाजवळ बसले होते. शशांकने विचारलं, तुला परत जावंसं वाटतं का? वैष्णवीने हलकसं डोळे मिटले आणि म्हणाली, नाही, कधीच नाही. इथं खूप शांतता आहे, खूप प्रेम आहे आणि. ती काही बोलणार तेवढ्यात अचानक पाऊस आला. तिने साडीच्या ओढणीसारखा गुंडाळून हसत म्हणाली, शशांक, पाऊस बघ, किती सुंदर आहे ना. त्या क्षणी शशांकच्या मनात आलं की तिने जर पुढे काही म्हटलं असतं तर त्याला उत्तर द्यायचं होतं, होय, मलाही तुझ्यावर प्रेम आहे.
पण शशांक कधीच बोलला नाही. गावातले दिवस संपत आले आणि वैष्णवीला परत जाण्याची वेळ आली. तिच्या जाण्याच्या आदल्या रात्री शशांक खूप अस्वस्थ होता. शेवटी तो धावतच तिच्या घराजवळ पोहोचला. वैष्णवी अंगणातच बसली होती. शशांक! ती आश्चर्याने उठली. तो काही क्षण थांबला, तिच्याकडे बघत राहिला आणि म्हणाला, तू गेलीस की मी एकटा होऊन जाईन. वैष्णवीच्या डोळ्यात पाणी तरळलं. तिने आपली ओढणी घट धरली. शशांक, मी कायम तुझ्यासोबत असेन, आठवणीत, स्वप्नात, या माळरानावर. त्याच रात्री तिने त्याला एक लहानसं पत्र दिलं आणि निघून गेली. शशांकने ते पत्र वाचलं. त्यात फक्त एवढंच लिहिलं होतं, शशांक, मी तुझ्यावर प्रेम केलं, पण हे प्रेम अपूर्णच राहील. आपलं नशीब एकत्र नाही. पण जर नियतीला आपल्याला पुन्हा भेटायचं असेल, तर कुठेतरी, कधीतरी आपण नक्की भेटू. तुझी वैष्णवी. शशांकने ते पत्र जपून ठेवलं. वर्षांनंतरही तो तलावाच्या काठावर जाऊन तिथे बसायचा, कारण त्याला वाटायचं, कधीतरी वैष्णवी परत येईल. पण ती कधीच आली नाही. वर्षानंतर शशांकच्या कानावर एक बातमी आली, वैष्णवीचं लग्न ठरलं होतं. तिच्या वडिलांनी तिला एका मोठ्या व्यापाऱ्याच्या घरी दिलं होतं. त्या रात्री शशांक तलावाच्या काठावर गेला. त्याने ती पत्र हातात घेतली आणि पहिल्यांदा त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. वैष्णवी, मी तुला विसरणार नाही. कधीच नाही. त्या रात्री तो खूप रडला. त्याचं प्रेम अधुरं राहिलं होतं, त्याचं स्वप्न तुटलं होतं. गावातल्या पारावर बसणारा शशांक बदलला होता. तो आता गप झाला होता, शांत झाला होता. वैष्णवीची आठवण त्याच्यासाठी वाऱ्यासारखी होती, हळुवारपणे येणारी, मन हेलावणारी, पण कधीच त्याच्या आयुष्यात परत न येणारी. काही प्रेमकथांना शेवट नसतो, त्यांना फक्त आठवणींचा गंध असतो आणि तो गंध कायम मनात दरवळत राहतो. अधुरं स्वप्न, एक अश्रूंनी भरलेली, पण मनात कायम राहणारी प्रेमकथा.